आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. अनुष्का पाटोळे मृत्यू प्रकरणाची चौकशी एस आय टी सी बी आय मार्फत करा, बहुजन विकास अभियानाची मागणी. बहुजन विकास अभियानाच्या वतीने दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस उपजिल्हाधिकारी मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन लातूर येथील जवाहर नवोदय विद्यालयातील सहावीमध्ये शिकणाऱ्या अनुष्का पाटोळे या कलेक्टर होणाऱ्या मुलीची आत्महत्या नसून हत्या आहे. याची सखोल चौकशी शासनाच्या विविध एजन्सी मार्फत करण्यात यावी. या जबाबदार असणाऱ्या सर्व दोषवर अठरा सिटी अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे. अनुष्काच्या कुटुंबाला पन्नास लाखाचे मदत करण्यात यावी. हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालून हा खटला तात्काळ निकाली काढून अनुष्काला तरी न्याय द्यावा. कारण एका दलित समाजातील मुलगी आज कलेक्टर होणार होती, मात्र मुरदाड प्रशासनाने अनुष्काचा बळी घेतला. एका झोपडीमधील प्रकाश देणाऱ्या मुलीची यांनी अगोदरच हत्या केली. समाजामध्ये बहुजन समाजाच्या मागासवर्गीय समाजाच्या होतकरू मुलीने शिक्षण घेऊ नये अशी वृत्ती याची आहे. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो, अशा मागणीचे निवेदन बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार मानसिंग पवार, ॲडव्होकेट एम चव्हाण, शिवाजी मामा करकाळे, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, हबीब पठाण, प्रेम तोगरे, सुभाष कंठावर, सुभाष पवार, यावर खान, अक्षय सावंत, अशोक नागराळे, राजकुमार आप्पा कारभारी, सुनील पाटील, शेख शब्बीर आदी जण उपस्थित होते.
अनुष्का पाटोळेचा बळी घेणाऱ्या कारवाई, कलेक्टर होणाऱ्या दलित मुलीचा बळी घेणाऱ्या कारवाई, कलेक्टर होणाऱ्या दलित मुलीचा बळी घेणाऱ्या कारवाई, सर्व दोषीवर कारवाई, सर्व दोषीवर कारवाई, नवोदय अनुसार झालेला त्याच्यावर कारवाई. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, अनुष्काला न्याय, अनुष्काला न्याय, अनुष्काला न्याय. आज आमचे महासल्लागार ॲडव्होकेट एम चव्हाण, आमचे संघटक मानसिंग पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण बहुजन विकास अभियानच्या वतीने मान्य उपजिल्हाधिकारी साहेब निवेदन देत आहोत, मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देत आहोत की लातूरमध्ये जवाहर नवोदय विद्यालयामध्ये प्रकार घडला. सातवीमध्ये शिकणाऱ्या दलित मुलीचा हत्या करण्यात आली. ही आत्महत्या हत्या आहे. त्या प्रशासनाने झोपडीतला प्रकाश विझवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून यामध्ये दोषी आहेत त्या सर्व दोषीवर कारवाई व्हावी यासाठी बहुजन विकास अभियानच्या वतीने या घटनेचा आम्ही आज निषेध करत आहोत. या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. यामध्ये जो कोणी दोषी असतील त्या प्रत्येकाला यामध्ये घेतलं पाहिजे. अठराशे ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे. या प्रकरणामध्ये अत्यंत गोपनीयता ठेवली जात आहे. समाजातले कलेक्टर होणारी मुलगी आमच्या समाजाची त्या प्रशासनाने बळी घेतला. बहुजनांना शिक्षण घेऊ नये का, मागासवर्गीय माणसाला शिक्षण घेऊ नये का, अशा प्रवृत्तीला ठेसून काढण्याचं काम केलं पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्र या घटनेमुळे हळहळ आहे. ही घटना जेवढी घातक घातक आहे की एका मुलीचा बळी घेणाऱ्या प्रशासनाला आजपर्यंत खुलं सोडलं जात आहे. अहो, या मुलीचं जवळपास तीस घंट्यानंतर शवविच्छेदन करण्यात आलं.
जे मुलगी मांडी घालून आत्महत्या केली सांगण्यात जगातली पहिली घटना असेल की मांडी घालून ती आत्महत्या केली घटना ही लातूरमध्ये घडली आहे. हा सर्व प्रकार बनाव आहे. म्हणून याची S I T, C B I, C I D मार्फत चौकशी झाली पाहिजे. राष्ट्रीय मानवाधिकार चौकशी केली पाहिजे. कुठे गेला ते महिला आयोग? नको त्या कार्यक्रमात महिला आयोग ना खूप सुद्धा, मात्र महिला आयोग कुठे गेला? ती अंजली दमानिया कुठे गेली? डोळ्यातून पाणी काढते. ज्या ठिकाणी पैसे मिळते त्या अंजली दमानिया होते, मात्र आज अशी घटना होऊन अंजली दमानिया काय होत नाहीत? म्हणून आम्ही अशा घटनेचा जाहीर निषेध करतो. ही घटना पूर्ण महाराष्ट्राला शर्मसार करणारी आहे. आमच्या गरीब मुलीचा बळी जे कोणी घेतलाय त्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे आणि अशा घटना नामांकित विद्यालयामध्ये घडू नये ही देखील मागणी बहुजन विकास अभियानची आहे. जय हिंद, जय भीम, जय संविधान, भारत माता की जय.